पंढरपूर विधानसभा मतदारसंघात 63% मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात बुधवारी झालेल्या मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.18% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यामध्ये 1,02,302 पुरुष तर 1,00,142 महिला असे एकूण 2,02,446 मतदारांनी 5 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावला होता. सकाळपासूनच मतदानाची टक्केवारी कमी होती, मात्र दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढला. सकाळी 11 वाजेपर्यंत 12.22%, दुपारी 1 वाजेपर्यंत 24.26%, दुपारी 3 वाजेपर्यंत 38.30%, सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.18% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. सायंकाळी 5 नंतर अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहावयास मिळाल्या. यामुळे अनेक ठिकाणी बरेच वेळ मतदान सुरू होते. यामुळे जवळपास 63% मतदान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.